मित्रांनो, सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी या मालिकेमधील सई म्हणजेच अभिनेत्री asmita deshmukh हिच्या जीवनाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात तिच्या पर्सनल आयुष्याविषयी. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अस्मिताचा जन्म हा 29 जून रोजी पुण्यात झाला. तिचं एज्युकेशन क्वालिफिकेशन हे BSc झालं आहे. इंस्टाग्राम अकाउंटवर अस्मिताचे 1 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. मालिकेमध्ये काम करण्यासाठी ती एका एपिसोडचे 15 ते 20 हजार इतके चार्ज घेते. पाहूयात अस्मिताच्या करिअरविषयीची माहिती. अस्मिताला लहानपणापासूनच गायनाची आणि अभिनयाची प्रचंड आवड होती. त्यामुळे शाळेत असताना ती विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायची. तिने आजपर्यंत अनेक नाटक, शॉर्ट फिल्म आणि अल्बम सॉन्गमध्ये काम केलं आहे. तिने झी मराठीवरील देवमाणूस या मालिकेमधून अस्मिताने काम केले आणि मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. या मालिकेमध्ये तिने डिंपल ही भूमिका साकारलेली होती. या भूमिकेमुळे तिला प्रेक्षकांचे भरपूर प्रेम मिळाले आणि ती प्रसिद्ध झाली. आणि त्यानंतर अस्मिता आता tuzhi mazhi jamali jodi या मालिकेमध्ये सईची मुख्य भूमिका साकारताना आपल्याला दिसत आहे. पाहूयात तिच्या फॅमिलीविषयीची माहिती. हे आहेत अस्मिताचे आई आणि वडील. आणि अस्मिता तिच्या खऱ्या आयुष्यामध्ये अजूनही अविवाहित आहे. तर अशी होती अस्मिताची संपूर्ण लाईफस्टाईल. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सई म्हणजेच अभिनेत्री asmita deshmukh ही आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.